राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूरमधून निर्माण होणार 100 राजपत्रित IPS, MPS अधिकारी. शिक्षक संघाचा ध्येयशील उपक्रम. कोकणातील पोलादपूर सारख्या तालुक्याला दुर्गम तालुका असा लागलेला ठसा तालुक्यात वाडी वस्तीवर रस्ता, पाणी, वीज सुविधा देऊन विद्यमान मंत्री नामदार गोगावले यांच्या माध्यमातून पुसण्यात आला आहे. परंतु सदर तालुक्यातील विद्यार्थी IPS, MPS, IAS यासह स्पर्धा परीक्षांसाठी पोचू शकत नाहीत. यासाठी पोलादपूर तालुक्यातील स्थानिक शिक्षकांची संघटना पोलादपूर तालुका रहिवासी शिक्षक संघाच्या वतीने पोलादपूर तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा व मार्गदर्शन अभ्यासिका चालू करण्यात आली आहे. या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून सदर संघटनेचे पोलादपूर तालुक्यातील 100 IPS, MPS, IAS अधिकारी निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे. या सत्य उपक्रमामधील पहिली स्पर्धा परीक्षा 16 फेब्रुवारी 2025 रोजी पोलादपूर विद्यामंदिर या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी पोलादपूर तालुक्यातून इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी अशा दोन गटामधील 730 नोंदणी केलेल्यापैकी 638 विद्यार्थी या परीक्षेत सहभागी झाले होते. दोन्ही गटातून सर्वोत्तम गुणांकन प्राप्त केलेल्या 20-20 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. स्थानिक शिक्षकांच्या या दूरदृष्टिकोनी प्रयत्नाबद्दल पोलादपूर तालुक्यासह जिल्हाभरातून त्यांचे कौतुक होत आहे. यामुळे उच्चपदस्थ अधिकारी पोलादपूर तालुक्यातून निर्माण होण्याचा आशेचा किरण जागृत झाला आहे. सदर प्रश्नमंजुषा समितीचे अध्यक्ष अनंत गोळे, प्रदीप वरंकर आणि समीर सालेकर यांनी पोलादपूर तालुका रहिवासी शिक्षक संघाच्या माध्यमातून सदर स्पर्धेचे उत्कृष्टपणे नियोजन केले. सदर स्पर्धांच्या वेळी शिक्षण क्षेत्रातील अधिकारी, शिक्षक संघटनेचे नेते, पत्रकार व मान्यवर नागरिकांनी भेट देऊन सदर उपक्रमाचे कौतुक केले. झंझावात न्यूजसाठी शिवानी मेहता, पोलादपूर.
पोलादपूर तालुका रहिवासी शिक्षक संघ आयोजित आम्ही प्रश्नमंजुषा स्पर्धा परीक्षाचं आयोजन आज केलेलं आहे. याचं जे नियोजन आहे ते आम्ही जुलै महिन्यामध्ये एक प्रश्नमंजुषा नावाचं पुस्तक प्रकाशित करून प्रत्येक शाळेमध्ये ते पुस्तक आम्ही मोफत दिलेलं आहे. आणि काही विद्यार्थ्यांनी जे परीक्षेला बसलेले आहेत त्यांनी एक नाममात्र शुल्क 50 रुपयामध्ये आम्ही त्यांना पुस्तक दिलेलं आहे. आणि त्या पुस्तकावर आधारित आम्ही दोन सराव चाचण्या घेऊन आज एक 16 तारखेला मुख्य परीक्षा घेत आहोत. यामधून आम्ही एक ध्येय ठेवलेलं आहे की आपल्या तालुक्यातून एक 100 अधिकारी निर्माण झाले पाहिजेत आणि हा उद्देश ठेवून आम्ही हे प्रश्नमंजुषा परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. यामधून आम्ही दोन गटामध्ये ही परीक्षा घेतलेली आहे. 1 ते 5 असा एक गट आहे आणि 6 ते 8 असा दुसरा गट आहे. यामधून प्रत्येकी टॉप 20 असे एकूण 40 विद्यार्थी आम्ही या परीक्षेतून निवडणार आहोत आणि त्या 40 विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा तोंडी परीक्षेचं आयोजन येत्या काही दिवसामध्ये करून आम्ही भरघोस अशी बक्षीस, आकर्षक अशी बक्षीस या मुलांना ठेवलेली आहेत आणि याच्यातून आम्हाला या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेकडे एक दिशा देण्याचं काम आम्ही सगळेजण करत आहोत.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.